नमस्कार. बी एम एस याच वर्षी जर करायचं असेल तर एक महत्त्वाचा अपडेट आहे, विसरू नका. कारण महाराष्ट्राचा जो कट ऑफ आहे तर तो सकाळीच मी एक व्हिडिओ बनवला की ऑल इंडियाचा कट ऑफ हा तीनशे मार्काच्या वर राहू शकतो आणि पूर्ण अनालाइज केलेलं आहे कशा पद्धतीनं. तर आता स्टेटचा कट ऑफ पण जर का वर जायला लागला, कारण तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे या दरम्यान महाराष्ट्रातले जास्त मुलं दिसून राहिले आणि ते सगळे बी एम एस इंटरेस्टेड आहे. आता तुम्हाला जर बी एम एस करायचं असेल तर आजचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे. आज नेमकंच मी चेक केलं, एम पीचं बी एम एसचे काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे, पण फक्त दोनच दिवस वेळ आहे, उद्या आणि परवा. आणि परवाच्या दिवशी वेबसाईट सुरळीत चालेल याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये राहून एम पीचं काउन्सिलिंग बी एम एसचं जर करायचं असेल तर आत्ता ती वेळ आलेली आहे. स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः करा, कुठं जॉईन व्हायचं असेल जॉईन व्हा. जिजाऊ अकॅडमी जॉईन करायची असेल तर तुमचं स्वागतच आहे. फक्त आम्हाला एक M P B M S असा मेसेज करा. महाराष्ट्र काउन्सिलिंग फीजच्या व्यतिरिक्त ती फीज असते, एवढं लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात आता हा व्हिडिओ फक्त तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करावी तर यासाठी नाही, फक्त तुमचा प्लॅन व्यवस्थित तयार करा. जर समजा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सीट नाही मिळाली तर एम पी साईडला आपल्याला जाता आलं पाहिजे किंवा कर्नाटकमध्ये जाता आलं पाहिजे किंवा युपीचं आपण नंतर जाता त्या ठिकाणी जाऊ शकलो पाहिजे. तर हे जर तुमचे प्लॅन असतील तर आता वेळ आलेली आहे, कारण आजचाच अपडेट आहे, रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, म्हणजे थोडक्यात काउन्सिलिंग सुरू झालं एम पीचं. आता एम पी मध्ये जवळपास तेवीस चोवीस कॉलेजेस आहेत. फी स्ट्रक्चर जे आहे तर ते तीन लाख, साडेतीन लाख, चार लाख पर इयर पर्यंत जातं. स्कॉलरशिप मिळेल याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही. हॉस्टेल मेस वेगळं लागतं. क्वालिफाईंग क्रायटेरिया एकशे चौवेचाळीस मार्काच्या वर पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील. पण आता या सगळ्या गोष्टी माहिती असून जर तुम्हाला इतरही नॉलेज असेल की काउन्सिलिंग कसं करायचं तर तुम्ही कुठेही जॉईन नाही झाले तरी सुद्धा चालता. पण जर समजा तुम्हाला असं वाटतं की नाही, आपल्याला याच वर्षी ऍडमिशन व्यवस्थित मार्गी लावायची, कुठेतरी जॉईन व्हायचं, तर तुम्ही होऊ शकता, कारण आता ती वेळ आलेली आहे आणि दोनच दिवस हाताशी आहे. पहिल्या राऊंडचा कट ऑफ खाली येतो, नंतर एम पी साईडचा कट ऑफ पण वाढतो, कारण पहिल्याच राऊंडला कॉम्पिटिशन कमी असते. तर त्यामुळे तुमचा स्कोअर दोनशे, अडीचशे, दोनशे साठ आहे. महाराष्ट्रामध्ये वाट पाहण्यात काही अर्थ वा राहील असं मला वाटत नाही. तर त्यामुळे निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही आज उद्या या दोन दिवसात निर्णय घ्याल. काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर करायचं असं नाही, करायचे असेल तर M P B M S फक्त एवढा मेसेज करा, बाकी दुसरं काहीच नका टाकू. तुम्हाला काउन्सिलिंग फीचे डिटेल्स पाठवले जातील. ज्यावेळेस तुम्ही फीज भरणार त्यावेळेस आमच्याकडनंच तुम्हाला कॉल येईल. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.